सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विषय गंभीर आहे. पुण्यातल्या म्हणजे कार ऍक्सिडेंटचा जरी असला तरी आता तो डॉक्टरांच्या आणि ससून हॉस्पिटल मधल्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा सुद्धा आहे. आणि पब किंवा रेव पार्टी, अर्थात पब, डान्स बार, हुक्का पार्लर आणि त्यांच्याकडून एक्साईजला मिळणारे हप्ते आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती आणि नियुक्तीला देणारी पत्र या सगळ्यांचा सारासार विचार केला तर भ्रष्टाचाराचं करोडो रुपयाचं कुरण पुण्यामध्ये सापडलेलं आहे. आणि सरकार बदनाम होतंय, प्रशासन बदनाम होतंय. किती किती अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत या सगळ्यांचा, खास करून अधिकाऱ्यांचा शंभर टक्के बाजार उठणार आहे. कारण तमाम पुणेकर या प्रकरणाकडे महाराष्ट्रासहित डोळे लावून बसलेले आहेत आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि त्यामध्ये अधिकारी कसे चौकशीला आलेले असताना सुद्धा बिर्याणी खाऊन मस्त चविष्ट त्या ठिकाणी तपास करत आहेत, या प्रमुख मुद्द्यावर बोट ठेवून आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणून सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. जिजाऊंच्या पुण्यातून बोलतोय, शिवरायांच्या पुण्यातून बोलतोय. जे बोलणार ते सत्य बोलतोय आणि जे सांगणार ते इथल्या सत्ताधारी मनुवादी व्यवस्थेला मुंग्या आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे म्हणून आपल्या समोर आलोय. मित्रांनो, पुण्यामध्ये अग्रवाल बिल्डरच्या पोराने अपघात केला. प्रचंड दारू पिलेला होता, त्याचे सहकारी दारू पिलेले होते. तो एका म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये असेल, पबमध्ये असेल किंवा रात्रभर ज्या कोरेगाव पार्क, कल्याणी नगर किंवा आसपासच्या सगळ्या परिसरामध्ये रात्रभर धांगडधिंगा असतो. पुण्याच्या पोलीस आयुक्तांना किंवा पोलीस प्रशासनाला या माध्यमातून मी सांगू इच्छितो की पुण्यामध्ये पबच्या, लॉजच्या किंवा हुक्का पार्लरच्या नावाखाली, मसाज सेंटरच्या नावाखाली प्रचंड अवैध धंदे चालतायत, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे धंदे चालतायत आणि त्याला त्या त्या भागातले पोलीस स्टेशन हप्ते घेऊन पाठीशी घालतायत, हे वेगळं सांगायची गरज नाही. सगळ्यात महत्वाचं, हप्त्याची यादी जर पाहिली हॉटेलच्या तर कोट्यावधी रुपये एखाद्या डिपार्टमेंटला मिळत असतील तर इतर डिपार्टमेंटचा आणि मग सगळ्यांचं टोटल मानून मारलं तर परत शंभर कोटीच्या पुढे आकडा जाईल. इतका कमी नाहीये, ही पुण्याची वैशिष्ट्य आहे.
पण हे सगळं प्रकरण गंभीर असताना ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी मध्यरात्री साडेतीन कोटी रुपयाला पोलीस स्टेशन, नेते, ससूनचे अधिकारी आणि इतरांना विकत घेण्याचा प्रयत्न केला होता. याच वेळी ज्यांनी हे प्रकरण पूर्ण शूट केले त्या पत्रकारांना सुद्धा विकत घेण्याचा दोन दोन तीन तीन लाख रुपयाला व्हिडिओ डिलीट करण्याचा सुद्धा प्रस्ताव होता. त्यावेळेस मात्र बघा, अग्रवाल अपघात प्रकरण हे जरी एक असलं तर याच्या अंतर्गत सात आठ प्रकरण आहेत, ते इतके भयानक आहेत की महाराष्ट्राचे नागरिक म्हणून किंवा तुम्ही आम्ही जागरूक नागरिक म्हणून काय आपल्या आसपास घडतंय हे समजून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. पहिलं प्रकरण म्हणजे अपघात प्रकरण. गांभीर्यानं लक्षात घ्या, जे मी मगापासून आतापर्यंत सांगितलं की एक अल्पवयीन मुलगा पोर्शे नावाची अलिशान गाडी घेऊन प्रचंड दारू पिऊन एका तरुण तरुणींना जे मध्य प्रदेशातले आहेत, इथं जॉबच्या निमित्त आहेत, त्यांना उडवतो, चिरडून मारून टाकतो, हत्या होते आणि नंतर प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये जाईपर्यंत दुसरा महत्वाचा मुद्दा, आमदार मध्यस्थी करतो आणि बिल्डर आमदारा थ्रू सगळ्यांना मॅनेज करतो. असं माननीय पोलीस आयुक्तांनी सुद्धा जरी पैसे घेतलेले नसले असं म्हणले असतील तरीही संबंधित पोलिसांना का सस्पेंड केलं क्राईमच्या पी आयला आणि त्यांच्या खालच्या, याचा अर्थ असा आहे की त्यांनी कामामध्ये कसूर केलेला आहे आणि सगळ्यांना मॅनेज करून आर्थिक उलाढाल झाली. ती पैशाचा जो बंडल आहे साडेतीन कोटींमधला तो ससूनकडे गेला. हा तिसरा महत्वाचा मुद्दा. ज्या पोराने दारू पिऊन गाडी चालवली आणि उडवलं तो दारूच पिलेला नव्हता असा रिपोर्ट ससूनमध्ये तयार करण्यात आला. ज्या पोराने दारू पिऊन अपघात केला त्याचा तो जो काही रिपोर्ट असतो तो बदलला आणि दुसऱ्याच एका माणसाचा डॉक्टर अजय तावरे आणि त्याचे जे चेले चपाटे असतील हरामखोर साले, म्हणजे दोन लोकांचा जीव घेतला ह्या नराधमांनी आणि त्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम डॉक्टर अजय तावरे आणि त्याच्या सहकार्यांनी, मग ते आमदारांपर्यंत कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना कसं मॅनेज केलं हे सगळ्यांना माहिती आहे. आता तावरे म्हणतोय आज की मी सगळ्यांची नावं घेणार आहे, उघडं करणार आहे, सगळ्यांची धाबे दणाणलेले असतील, बुडाखाली आग लागलेले असतील, झोपा लागणार नाहीत, पण सगळं प्रकरण महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. आणि प्रकरण बाहेर बाहेर येईपर्यंत ना पोलीस आयुक्त शांत बसतील, ना बाकी कोण पुणेकर शांत बसतील, ना पुण्याचे आमदार रवींद्र धंगेकर शांत बसतील असं वाटत नाही. कारण आपण ह्या प्रकरणाचा छडा लावणार. त्याच्या पुढची चौथी गोष्ट अशी आहे महत्वाची की ज्या अजय तावरेंनी काय तीन चार लाख रुपये घेऊन रिपोर्ट बदलला, तो ज्यावेळेस खोटा आहे तमाम पुणेकर प्रत्यक्षदर्शी किंवा इतर लोक सांगत होते, कारण तो दारू पिलेला होता, ज्यांनी पाहिलं होतं, मग अचानक तो म्हणजे पिलेला नव्हता हे सांगणं म्हणजे हे पाप आहे. या सगळ्या प्रकरणातून पोलीस डिपार्टमेंट बदनाम झालं आणि पोलिसांमधले अधिकारी ज्यावेळेस सस्पेंड झाले, हा पाचवा मुद्दा महत्वाचा. आणि अग्रवाल हा सगळ्यात मोठा डाकू आहे, म्हणजे विश अल्पवयीन मुलाच्या बापाला विशाल अग्रवालला ज्यावेळेस अटक झाली त्यावेळेस त्याच्या सुद्धा बापाला अटक झाली. हा सहावा मुद्दा, जेणेकरून त्याचे डायरेक्ट छोटा राजांसोबत संबंध होते. म्हणजे तो किती वयस्कर म्हातारा जरी असला तरी म्हातारा हा बेरकी आहे. त्यांनी स्वतःच्या ड्रायव्हरला डांबून ठेवलं आणि नातूच्या विरोधात तू तक्रार देऊ म्हणजे काही बोलू नको, उलट त्याला सेफ साईड बाहेर सोड, तू तुझ्या अंगावर घे, तुला आम्ही सगळं काही देऊ. इथपर्यंत हे सगळं प्रकरण मॅनेज झालेलं असताना पोलिसांनी दोन रट्टे दिल्यानंतर सगळे खडा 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 बाहेर बोलायला लागले. त्याच्यानंतर एक गोष्ट समोर आली, अधिकारी ससून हॉस्पिटल तिथं राहणारे सगळे गुंड, बस्तान मांडलेले सगळे गुन्हेगार, अर्थात आरोपी म्हणू आपण फार तर त्याला, ह्या सगळ्यांनी ससून हॉस्पिटल म्हणजे राहण्याचा म्हणजे येरवडा जेलमधले आरोपींना कुणाला अकरा महिन्याला कुणाला सहा महिन्याला असं वाटून घेऊन हे ससूनमध्ये राहतात आणि ससूनमधून सगळं म्हणजे त्यांचे दोन नंबर धंदे किंवा गुन्हेगारी चालवतात. ललित पाटील प्रकरण ड्रग्ज माफियाचं आठवत असेल, तो सुद्धा असा ससूनमध्ये राहायचा. काल परवापर्यंत तुम्हाला सांगायला हरकत नाही. नंतर मी बिर्याणी प्रकरणाकडे जातो, जो आठवा नववा मुद्दा आहे, पण हा सातवा मुद्दा महत्वाचा मला सांगणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की जे जे गुन्हेगार ससून हॉस्पिटलमध्ये काल परवापर्यंत मस्त थांड मांडून बसले होते, काही तर माजी आमदार सुद्धा मस्त लक्झरियस लाईफ, टीव्ही वगैरे लावून घरचा डबा बायको लेकरांसहित राहत होते. दुसरं घरच त्यांनी त्या ठिकाणी स्थापन केलं होतं. ते सगळे पळाले, पळवले गेले आणि परत हे प्रकरण बाहेर येईल. हे सुद्धा पुणेकरांसाठी फार मोठी गंभीर घटना आहे. जर याचा सखोल तपास केला तर मी रवी धंगेकरांना उद्या भेटणार आहे आणि त्यांना माहितीच असेल, परंतु तरी पण सांगण्याचा प्रयत्न करणार. सगळ्यात महत्वाचं, हे सगळं झाल्यानंतर डॉक्टर तो तावरे आणि त्याची गँग टोळी जी सगळ्यांना पैसा पुरवत असेल, खोटे दाखले पुरवते, अपंगाचे असतील, कुठले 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 सगळे अटक झाल्यानंतर आता शासनाने तीन वैद्यकीय क्षेत्रातलेच तीन लोकांची समिती, त्यात एक मुंबईची महिला आहे, एक संभाजीनगरचे असेच डॉक्टर आहेत आणि तिसरा बाहेरचा कुठला तरी, या ठिकाणची त्रिसदस्यीय समिती आज चौकशीसाठी आले. म्हणजे दोन लोकांचा जीव गेलाय, प्रकरण मीडिया ट्रायलवर आहे. पुण्यातल्या तमाम पत्रकारांनी प्रकरण गंभीरतेने प्रामाणिकपणे उचललेलं आहे. असं असताना ससून हॉस्पिटलच्या त्या सगळ्या आवारात भ्रष्टाचाराची चौकशी करायला आलेली त्रिसदस्यीय समिती, त्यातला नववा मुद्दा, ज्या समितीची प्रमुख एक महिला आहे जिच्यावर सत्ताधारी मुंबईच्या आमदारांनी पहिलेच भ्रष्टाचाराचे आरोप विधिमंडळाच्या सभागृहामध्ये केलेले आहेत, अशी भ्रष्टाचारी महिला इथं पुण्यात येऊन तपास भ्रष्टाचाराचा करत असेल तर हा दुर्दैवी आहे. आणि मी एक संभाजी ब्रिगेडचा राज्याचा प्रवक्ता म्हणून सुद्धा या तपास या म्हणजे समितीचाच निषेध करतो आणि ती तात्काळ बदलली पाहिजे याची सुद्धा मागणी करतो. त्याचं कारण असं आहे, एक भ्रष्टाचारी दुसऱ्या भ्रष्टाचार्याला हातच देणार आहे, बायच देणार आहे, ते वाचवणारच आहेत, ते अजिबात आरोपी ठरवणार नाही. तरी सुद्धा तरी सुद्धा लाही चर्चा करतो, त्यामुळे बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. त्या सगळ्या अधिकाऱ्यांची ससून हॉस्पिटलमध्ये कॅम्प, पुण्यातल्या कॅम्पमधल्या ब्ल्यू नाईल हॉटेलची प्रसिद्ध बिर्याणी खाऊन जर तपास एसी मध्ये बसून होत असेल तर तो तपास आणि ती चौकशी किती स्वादिष्ट असू शकते हे विसरून चालणार नाही. याचा अर्थ बिर्याणीवर ताव मारणारे अधिकारी हे कालही भ्रष्टाचारी होते, आजही भ्रष्टाचारी चविष्ट असतील आणि उद्या सुद्धा भ्रष्टाचार करणारे. याचा अर्थ ही चौकशीच बोगस आहे. फक्त एकमेकाला वाचवण्याचा हा सगळा जर प्रकार असेल तर दुर्दैवी. म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं की ससूनच्या चौकशीमध्ये बिर्याणीचा ताव जर मारला जात असेल आणि ती जर बिर्याणी भ्रष्टाचाराने नटलेली आणि चविष्ट स्वादिष्ट आणि जर म्हणजे तुपात जर तळलेली असेल तर मग गरिबी जळते आणि तुपात तळली जाते असं म्हणायला हरकत नाही. हे या माध्यमातून मला सांगायचं. म्हणजे हे सगळं बोगस आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी मागाशीच माध्यमांना सुद्धा माहिती दिली की या सगळ्या प्रकरणाची उच्च न्यायालयाच्या माजी न्यायनिवृत्त न्यायाधीशामार्फत जर चौकशी झाली तरच ती निपक्षपातीपणाने होऊ शकते. आत्ताची जी समिती आहे तात्काळ बरखास्त करा, याच्यावर कुणाचाही विश्वास नाही आणि पुणेकरांचा अवमान करू नका. साहेब, आजच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये गांजा सापडला.
म्हणजे सांगताना सुद्धा वाईट वाटतं की हे पुण्यात घडतंय. पूर्वी ड्रग्ज सापडलं, काल दारुड्यांनी अपघात केला आणि आज गांजा सापडला. काय ह्याच्यातून मिळ मिळणार आहे आपल्याला? याच्यातून काय आपण बोध घ्यायचा आहे? तर याच्यामध्ये सगळी सिस्टीम करप्ट झालेली आहे. सगळ्या डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी हे भ्रष्टाचारी आणि बोगसपणा करतायत. याच्यामध्ये फार मोठं रॅकेट आहे आणि हे रॅकेट एकमेकाला वाचवण्यासाठी काम करत असेल तर ते दुर्दैवी आहे. आणि म्हणून या प्रकरणाकडे गांभीर्याने बिर्याणी खाऊन जर कोणी अधिकारी करत असतील अत्यंत दुर्दैवी आहे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, जे गप्प बसलेले पालकमंत्र्यांनी, गृहमंत्री महोदयांनी या विषयाकडे जर गांभीर्याने नाही पाहिलं तर साडेतीन कोटींचा जो खेळ एका रात्रीत पोलीस स्टेशनला झाला, हेच बिल्डर आणि त्याचे सगळे चेले चपाटे अजून पैशाचा पाऊस पाडून सगळ्याची तोंड बंद करतील का किंवा केलं असेल का, याचा मात्र शोध घेणं गरजेचं आहे. पण प्रकरण सगळं गंभीर आहे, हे वेगळ्या शब्दात सांगायची गरज नाही. बाकी आपण सुज्ञ आहात, काय काय होतंय ते आपण मांडत राहूया. धन्यवाद. नवरे.